नमस्कार सर्वांना. तर आज मला भेटण्यासाठी मावशी, काका, अमोल भैया, वहिनी आणि आम्ही सगळे आलेले होते. त्यांच्या जेवणाची तयारी वगैरे केलेली होती. इथं ताटं वाढून दिली आणि इकडे इशू जेवते आणि मी वहिनींशी बोलत होते.
करा चांगलं, एकदा केल्यावर सवय लागली ना मग काय वाटत नाही.
आता ते स्पीकर पण आणलाय.
आणलंय का?
हो.
हा. इशूचं जेवण चाललंय. कसं इशू? अन्वित सारखं करते. अन्वित पण असं करत होता कॅडबरी. मी म्हटलं त्याला कशी कॅडबरी, तर असं असं करत होता मला.
आणि इथं प्रतीक्षाचं चाललं होतं की ताटं तयार करायची, पाणी वगैरे द्यायचं, सगळं ताटं तयार करत होते.
नाव सांग रे तुझं.
राहणार.
काय नाव आहे तुझं?
सवाळे.
हा.
तालुका, जिल्हा,
हा.
सोलापूर,
हा.
राज्य,
महाराष्ट्र, भारत.
देश. माझे नाव, माझे नाव
नीट सांग आत्याला. बरं ठीक आहे रे त्याला.
नीट सांग. मी रोज मोटू पतलू पाहतो
मी रोज मोटू पतलू पाहतो.
आणि
आता पण मोटू पतलूच पाहतोय.
पेपा पिग पण पाहतो.
पेपा पिग पण पाहतो.
हा, अजून नाही नाही म्हणा.
स्कूलला जातो का?
मी अजून छोटा आहे.
जातो म्हणतोय.
अजून छोटं.
मी घरी अभ्यास करतो म्हणा.
बर.
घरी अभ्यास करतो मी.
हा, भेंडीचं गाणं म्हणून दाखव आत्याला.
हा, दाखव बरं.
एक होती,
मला येत नाही.
एक होती भेंडी,
म्हणून दाखव की.
एक होती भेंडी. काय रे मग तिला होती,
दाखव की म्हणून.
एक होती भेंडी.
आता मजेला आलाय बरं का अन्वित, कसा मजा करायला लागलाय बघा. काय काय काय
मी आत्याकडे आलोय म्हणून.
राहतो का इथं आमच्या इथं? हम्म? राहतो का?
एक होती भेंडी म्हणून दाखव.
राहतो का इथं?
आरोग्य खात्यात आहे इथं.
हा. राहिला आता कुठंच नाही. निवांत आल्यावर. आणि म्हणा आमचं कुरडवाडीला पाहुणा आहे तर तिथं आलतो दीदीला बघायला. आलं का लगेच थांबायचं, शाळा सुटली का यायचं, मुक्काम करायचा.
तर खूप दिवसांनी मावशी काका ते पण आलेले, वहिनी, अमोल भैया ते, तर सगळ्यांच्या बसून ना गप्पा चालल्या होत्या. तर असं जुन्या आठवणी वगैरे निघतात आणि मम्मीची आठवण येणार नाही असं तर कधी होतच नाही. तर सगळ्यांच्याच गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या आधीच्या आधी. तर छान वाटलं सगळे आले ते ज्यांना भेटून वगैरे, कारण खूप दिवसांनी भेट झाली ती. त्यानंतर मग माझ्यासाठी ना साडी वगैरे आणली होती त्यांनी. तर मग वहिनी देतात मला हळदी कुंकू लावून साडी. आणि कडेलाच आहे ना इशू माझा म्हणजे व्हिडिओ काढत होती. कसं आलं आहे काय माहीत नाही, पण काढला तिने. म्हणलं असं जसं असेल तसं काढ. तर कुंकू वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर मग त्यांनी साडी वगैरे दिली माझ्या हातामध्ये.
तिथं.
नाही त्यांना दाबायची होती. मग ती काय होते माहिती का? ती ना ही होत ती बंद केलं का नाही?
बसा दाजी तुम्ही. भैया तू इकडं काढते का?
शिव जरा पुढे सरके, मामाला बसू दे.
आता बॅटरी झाली चांगली.
इकडे बघा दोघी.
व्हिडिओ काढा.
थोडं असं तर हा दिसलं.
नाहीतर माग एवढंच राहायचे, काय राहत नाही माग.
काय राहत नसतं हो. हीच महत्वाचं आहे सगळं.
झालं सगळं दाजी, चांगलं पार पडलं.
त्याला ए, त्या दादाला द्यायचे ते.
गी.
त्या दादाला द्यायचे ते. त्याला दे खाऊ आणायला. तो कुस करते तो दे का पण त्याने ए, शिव इशू दे, शिव दे ग. त्या आणि दादाला दे, त्या ह्याला दाजीला.
चला.
होय होय, या मग आता हळूनी जा, हळूनी जा आजीला. होय होय.
छान दिसते आम्हाला.
हा, पिंक कलर आहे हा.
काट्या पदराच्या.
बाय.
त्याला लय आवडतं.
बाय अन्वित, या आता दिल्लीला ये नंतर. आता तुम्हीच हळूनी जा, आता उशीर होईल जायला. मी काय येत नाही इथनं, बघते वरनं.
मम्मीच्या पाया अजून एकदा पडते.
पडकी काय तर.
राहू दे म्हणलं बांगडा.
त्यानंतर मग गेले ते 9 वाजता. तर आता मी या ब्लॉगचं इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर. रामकृष्ण हरी माऊली.